नमस्कार मंडळी, वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेचा आज आपण ऐकणार आहोत भाग आठवा, कर्मयोगिनी विद्याताई. पण यासाठी आपल्याला माझ्या आवडत्या रत्नागिरीत जावं लागेल. हा, चला तर ऐकूया वेगळी वाट तिची याचा भाग आठवा, कर्मयोगिनी विद्याताई. या लेखाचं लेखन केलंय सौ स्मिता दीपक जोशी यांनी आणि वाचक स्वर सुवर्णा बोडस. नांदिवडे या रत्नागिरी तालुक्यातल्या छोट्याशा गावातील सौ सत्यभामाबाई आणि पुरुषोत्तम जोग यांच्या संघ घराण्यातून रत्नागिरी या तालुक्याच्या ठिकाणी एक वीस वर्षांची मुलगी वीस मे एकोणीसशे त्रेसष्ट साली एका संघ कार्याला वाहून घेतलेल्या पटवर्धनांच्या घराण्यात प्रवेश करते. आपल्या गृहस्थाश्रमी जीवनाचा प्रवास चालू करते. तो प्रवास करता करता कुटुंब, नाती हे सांभाळून राष्ट्रभक्ती, राष्ट्राचा विचार, समाजाचा विचार या विचारांना घेऊन वाट चालण्याची एक ठाम पद्धती अवलंबिते. स्नेह, प्रेम, आतिथ्य, विश्वास, संवाद यांच्या माध्यमातून कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडीत असतानाच सामाजिक हित जोपासते, आध्यात्मिक बैठक पक्की करते, अग्नीची उपासना करते. संघ परिवारातील अनेक कार्यकर्त्यांना आधार वाटावं असं तिचं घर. कधीही, कोणत्याही वेळी, कोणत्याही गोष्टीसाठी कुणीही हक्कानं मदत मागावी असं घराचं घरपण. ज्योती वाळिंबे सांगते, ती त्यांना आईच म्हणते बरं का, आणि मातृदिनाला नमस्कार करायला पण जाते. त्यावेळेला माझी एम एची ॲडमिशन होती, तेव्हा काकूंकडे राहिले होते. आतापर्यंत मी कुठेच न गेल्यानं मनात थोडी धाकधूक होती, कारण रत्नागिरीत नवीनच होते. जेव्हा मी ॲडमिशनला जायला निघाले तर सकाळी सकाळी मला बरोबर नेण्यासाठी गरमागरम उपीट आणि खाऊ काकूंनी तयार करून डब्यात भरून माझ्या हातात ठेवला आणि मधुभाऊंनी त्यांच्या ड्रायव्हरला मला जिथं जायचं होतं तिथं सोडायला सांगितलं. खरं तर माझी आणि काका काकूंची त्यावेळेला फारशी ओळखही नव्हती, पण आल्या गेल्याचं प्रेमानं करणं हा स्वभाव असेल तर ओळख नुकतीच आहे की आधीपासून आहे हा फरक काकूंसारख्या व्यक्तींना पडतच नसतो. हा माझ्या एकटीचा अनुभव नाही हा, अनेकांना काकूंच्या अशा अगत्यशील स्वभावाचा अनुभव कायमच आलाय आणि अजूनही येतोय.
घरातली जबाबदारी पूर्णपणे पार पाडणं आणि पूर्ण घर एकत्र टिकवून ठेवून संवाद, संपर्क आणि योग्य तिथे करारीपणे निर्णय घेऊन थोडा विरोध पत्करूनही तो पूर्णत्वास नेणं हे सहजपणे करणारी तीच होती. दरम्यानच्या काळात ती आणि मधुभाऊ यांची संसारवेल चार गोड मुलींच्या जन्मानं आणखीनच बहरली. या चौघींना सक्षम, सुसंस्कारित, सोज्वळ आणि सुविद्य बनवणं हे कर्तव्य तिनं लीलया केलं. एक छोटासाच प्रसंग तिची मुलगी पद्मा सांगते, तो असा: मला कॉलेजला जाण्यापूर्वी आजोबांच्या डोळ्यात औषध घालण्याचं काम दिलेलं होतं. कधीकधी मला आवरायला उशीर झाला तर त्या कामाचा मला कंटाळा यायचा. त्यावेळेला आई म्हणायची, उशीर झाला तरी चालेल पण आजोबांची सेवा झालीच पाहिजे. घरातल्या मोठ्या व्यक्तींना एखादा जरी शब्द उलटा बोललेला तिनं ऐकला तरी ती लगेच म्हणायची, हे चालणार नाही हं, आज डोक्यावर जे छप्पर आहे ते त्यांच्यामुळेच आहे. आपल्या मुली उच्च शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेल्यावर त्यांना धैर्य देणं आणि आपण शिक्षणासाठी बाहेर आलोय तेव्हा तेच उद्दिष्ट मुख्य असलं पाहिजे हे बजावून सांगणं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शिक्षणासाठीचा माझा निर्णय चुकला असं घरच्यांना वाटता कामा नये, ही तुमची जबाबदारी आहे हेही ठासून सांगणारी तीच होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून तिच्या जीवनात एक नवीन उपक्रमाची भर पडली. मधुभाऊंनी अग्निहोत्राची संकल्पना समजून घेऊन स्वतः अग्निहोत्र करायला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या सुमारास अग्निमंदिराचीही स्थापना केली. बारा मार्च हा विश्व अग्निहोत्र दिन साजरा करायला सुरुवात केली. यातही तिची साथ होतीच. अग्निहोत्र करणं, त्याचा प्रचार प्रसार करणं, अग्निहोत्रासाठीचं साहित्य उपलब्ध करून देणं ही सर्व कामं ओघानंच आली. दोघंही पतीपत्नी हा विचार समाजात रुजवण्यासाठी न थकता न दमता झटत होती. जणू काही त्या सूर्याची ऊर्जा त्यांना ते बळ देत होती. मधुभाऊ बाहेर जाऊन सर्वत्र फिरून याचा प्रचार प्रसार, साहित्य देणं हे सातत्यानं करत होतेच आणि त्यांची सहधर्मचारिणी घरातून हे काम पार पाडत होती. आल्या गेल्याला त्याचं महत्त्व पटवून देणं, ते पर्यावरणाच्या दृष्टीनं कसं उपयोगी आहे हे पटवणं, हे कसं करावं याची माहिती देणं, त्यासाठी लागणारं साहित्य उपलब्ध करून देणं, याद्वारे आपलं कर्तव्य ती पार पाडत होती. त्यावेळच्या कमी सुविधा आणि साधनांच्या काळातही आपल्या प्रत्यक्ष कृती आणि वर्तनातून अग्निहोत्राचा प्रसार या पतीपत्नीनं उत्तम केला. कारण अंतस्थ हेतू शुद्ध होता आणि तो समाजात रुजवण्यासाठी लागणारा दृढ निश्चयही त्यांच्याकडे होता. ते एक झपाटलेपण होतं.
याचबरोबरीनं मुलांची जशी मुंज केली जाते तसंच मुलींनाही स्त्रियांनाही गायत्री संस्कार दिला जाऊ शकतो याचा प्रचारही मधुभाऊंनी करायला सुरुवात केली. त्यासाठी अनेक मुलींवर तो संस्कार करून घेण्यासाठी त्यांनी पालकांना प्रेरित करायला सुरुवात केली. या कार्यातही तिची साथ होतीच आणि त्यांच्या बरोबरीनं हे कार्य ती करत होती. ही आणि अशी अनेक कामं चालू असताना विश्व हिंदू परिषद, अभाविप, राष्ट्रसेविका समिती अशा परिवारातील कार्यकर्त्यांचं आदरातिथ्य, त्यांच्या अडचणी सोडवणं, त्यांचे काही प्रश्न समस्या असतील तर त्यावर विचार आणि चर्चेच्या माध्यमातून मार्ग शोधणं हे चालूच. विश्व हिंदू परिषदेच्या मुष्टिधान्य योजना, सत्संग, दिनदर्शिका, सार्वजनिक हळदीकुंकू अशा अनेक उपक्रमांना मदत करणारी ही तीच होती. समितीचं मुलींचं वसतिगृह काढण्याची कल्पना मांडून ते पूर्ण होईपर्यंत आणि झाल्यावर तिथं प्रत्यक्ष जाऊन सर्व प्रकारची मदत करणारी तीच होती. तिथल्या मुलींवर पण ती लक्ष ठेवत असे. हं. एक प्रसंग असा, विश्व हिंदू परिषदेची दिनदर्शिका त्या वसतिगृहात लावली जात असे. तर तिची त्या वसतिगृहातल्या मुलींना प्रेमळ विनंती असायची की तुमच्या खाऊच्या पैशातील तुम्ही एक दिवस पैसे वाचवा आणि दिनदर्शिकेच्या खर्चासाठी द्या, मी सगळ्यांची एकत्रित पावती करीन. यामागे उदात्त हेतू हा होता की आपल्या धर्मासाठी काहीतरी करण्याची सवय आत्तापासूनच त्यांच्या अंगी बांधली जावी. हिचे सर्व हिशोब बिनचूक, एका पैचीही कुठे चूक नाही, कारण माहेरची आणि सासरची संस्कारांची आणि आर्थिक शिस्तीची बैठक पक्की होती. लौकिक शिक्षण कमी म्हणजे त्या काळात तशा सोयीच नव्हत्या, पण बुद्धिमत्ता दांडगी, हिशोब पक्का, भाषा मृदू आणि पटकन सर्वांना आपलंसं करणारी. कोणत्याही विषयावर कोणत्याही व्यक्तीशी समर्थपणे संवाद साधण्याचं कौशल्य आणि अद्ययावत माहिती मिळवण्याचीही सवय होती. आणि त्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नव्हतीच, कारण समाजातील विविध स्तरातील व्यक्तींशी संपर्क आल्यानं ते सहजच घडत होतं. कामाचा व्याप आणि हातात असलेला वेळ याचं गणित मांडता मांडता मला गाडी आली तर माझा वेळ वाचेल आणि आणखी काहीतरी करता येईल असा विचार मनात आला मात्र लगेच ती गाडी शिकली. पण वयाच्या पन्नाशीला असं काही करणं म्हणजे आपल्याला भीती वाटते, पण ही मात्र आत्मविश्वासानं गाडी शिकून काम कमी वेळेत करायला सिद्ध पण झाली.
कारण काम करायला आवश्यक असणाऱ्या गोष्टी करताना नव्याचा स्वीकार करणं ही तिची खासियत. सामाजिक कार्यात लहान थोर सर्वांना विश्वासात घेऊन कामाची नेटकी आखणी ती करीत असे. हे सर्व करतानाच कार्यकर्त्यांच्या घरातील काही विशेष प्रसंगांनाही आठवणीनं जाणं, त्यांच्या मुलामुलींच्या यशाचं कौतुक करणं हे पण तेवढंच तत्परतेनं ती करणार. हे इतकं सहजपणे कसं काय जमतं हे सर्वांनाच पडलेलं कोडं आहे. पण ते कोडं आजही आहे आणि तिचं काम आजही चालू आहे. राष्ट्रसेविका समितीच्या कामाचाही व्याप तेवढ्याच समर्थपणे सांभाळणं हेही एक कौशल्य होतं. घरातील सर्व कामं आटपणं, सासू सासऱ्यांची सेवा पूर्ण करून समितीच्या कामाची धुरा सांभाळणं हे तेवढं सोपं नव्हतं. पण कुठेही त्रागा नाही, चिडचिड नाही, सहज सेवाभावाचा आविष्कार. घरातील काम आणि समाजहिताचं काम या दोन्हींनाही समान न्याय. स्वयंसेविकांना कोणत्याही कामात मदत, बाहेरून काही कारणानं प्रवासासाठी आलेल्या समिती सेविका, अधिकारी वर्ग यांची उत्तम व्यवस्था ठेवणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांच्याकडच्या भागातील प्रश्न समजून घेणं, अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी सहजतेनं निष्कामपणे घडायच्या आणि घडतायत. समितीचे अनेक उत्सव, उपक्रम, शिबिरं ही शिस्तीनं, नेटकेपणानं, रीतिरिवाज व्यवस्थित पाळून साजरे व्हायचे आणि तसे ते झाले पाहिजेत असा एक अलिखित नियम होता. कारण घर आणि सामाजिक उपक्रम यात फरक काहीच नाही, हीच भावना. यामुळे हे सर्व उपक्रम, उत्सव इतक्या सुंदर पद्धतीनं होतात की ते कसे साजरे झाले पाहिजेत याची शिकवणच कृतीतून मिळते. नेता या पदावर इतके वर्ष काम करीत असतानाही अहंकाररहित राहून काम कसं करावं, म्हणजे कार्यवाहिका म्हणून नियोजन तर पक्कच, पण वेळ पडली तर ते पद पण क्षणभर विसरून स्वयंसेविका बनणं, ते पण इतक्या सहज की बाकीच्यांना धडा मिळतो की हे पद कार्यक्रमाच्या शोभेसाठी त्या क्षणापुरतं, पण कायम आतली स्वयंसेविका जागृत असली पाहिजे. आपल्या प्रत्येक गुणाचा उपयोग घराप्रमाणेच संघ परिवारातील संस्थांनाही तेवढ्याच क्षमतेनं व्हावा ही अंतस्थ दृढ इच्छा, म्हणूनच तिची आयुष्याची वाट थोडी वेगळी बनते. कारण संसारातल्या अडचणी सांगण्यातच जर आपण रमलो तर ज्या समाजात आपण राहतोय, ज्या राष्ट्रात राहतोय त्याचं देणं कधी देणार?
त्यांच्याबद्दलचे कृतज्ञ भाव कधी व्यक्त करणार? हे सर्वसामान्य व्यक्तीला जेव्हा कळत नाही तेव्हा तिची ही वाट पथदर्शक ठरते. संसार तर नेटका करायचाच आहे, पण बरोबरीनं सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सर्व स्तरावर तेवढ्याच तडफेनं स्त्री जेव्हा काम करते तेव्हाच तिचं कुटुंब आणि पर्यायानं समाज घडतो आणि राष्ट्राची घडण होते. अनेक महिलांना तिनं काम दिलं, काम शिकवलं, रोजगाराची संधी मिळवून दिली. सुरुची महिला उद्योग केंद्राची अध्यक्ष म्हणून पंधरा वर्ष काम पाहिलं. या आणि अशा कामांची यादी संपतच नाही. महिलांना पदार्थ शिकवण्यापासून ती काम करत होती. अशी ही शांत तेवणारी कर्मज्योती हिच्या कामाला अनेक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आपल्या चारी मुलींना उच्च शिक्षित करून त्याही संसार करून समाजहित कसं जोपासतील हे पाहणारी तीच आहे. आयुर्वेद, अभियंता, संगीत आणि संगणक अशा विषयातील उच्च शिक्षण मुलींनी प्राप्त करून घेऊन त्या आपापल्या क्षेत्रात अग्रणी आहेत. तसंच तिची नातवंडही उच्च विद्याविभूषित आहेत आणि तरीही नम्र आहेत. सुप्रसिद्ध गायिका सावनी रवींद्र तर आपल्या आजीला माझ्या आयुष्यातील बाप माणूस असं म्हणते. तसंच आजीबाबत बस नाम ही काफी है ही तिची भावना खूप काही सांगून जाते. मधुभाऊ गेल्यानंतरही खंबीरपणे उभं राहून त्यांचं काम पुढे चालू ठेवणं आणि आपली कामंही त्याबरोबरीनं सुरू ठेवणं हा प्रवास तसा सोपा नाही. मधुभाऊंच्या इच्छेनुसार महासोमयागाचं आयोजन आणि सत्यदत्ताच्या एकशे आठ पूजा त्याचं आयोजन नेटकेपणानं केलं. दोन माणसं जादा यायची तर कसं होणार असं वाटणाऱ्या आजच्या जगात ही सर्व यज्ञयागादी पूजा आदी गोष्टी स्वतःच्या घरात समर्थपणे करणं, सामाजिक कामालाही जागा देणं, शाखा आपल्याच घरात भरवणं आणि त्या अनुषंगानं वय झालं असलं तरी तेवढ्याच संयमी आणि शांत वृत्तीनं मदत करत राहणं या आणि अशा अनेक कामांना समर्थपणे पेलणारी ती खरोखरच वेगळ्या वाटेवरची ठरते. ती चालतच होती, चालतच राहतीये आणि चालतच राहणार. एक कर्मयोगिनी श्रीमती विद्या मधुकर पटवर्धन हिला माझे शतशः प्रणाम. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. कर्मयोगिनी विद्याताई. लेखिका स्मिता दीपक जोशी, वाचक स्वर सुवर्णा बोडस.